नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी बाळासाहेब गुंजाळ. खरं तर बदलतं वातावरण आणि बदलती परिस्थिती याच्यामुळे अनेक भागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे डिफरन्स पाहायला भेटतात आणि ते शेतीमध्ये सुद्धा अनुभवायला भेटत असतात. खरं तर शेती करत असताना अ, अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रासायनिक अ, घटकांचा शेतीमध्ये वापर होत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या शेतीवरती होतो आणि पर्यायाने आपल्या कुटुंबावरती होत असतो. म्हणजे कुटुंबातील जे काही व्यक्ती असतील त्यातल्या अं, वेगवेगळ्या रोगांना रोगांनी पीडित होताना दिसून येतात. म्हणजे त्याच्यामध्ये कॅन्सर आलेत, इतर वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होण्यास अ, सुरुवात झालेली आहे. परंतु आता काळ बदलतोय, परिस्थिती बदलते आणि जास्त प्र मोठ्या प्रमाणात आपण रासायनिक खतांचा जर वापर केला तर निश्चितपणे आपल्या जमिनी नापीक होण्याकडे अ, कल दिसून येतोय आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या फळपिकावरती आणि भाजीपाला पिकावरती होताना दिसून येतोय. खरं तर शेती करत असताना आपल्याला कमी खा क जे काय रासायनिक खत असेल ते कसं वापरता येईल आणि अधिकाधिक आपला ऑर्गॅनिकचा वापर कसा करता येईल याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तेच अ, हेतू ठेवून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्लऱ्या तयार करत असतो आणि त्या स्लऱ्यांच्या माध्यमातून फळपिकांना कसं चांगल्या प्रकारचं अ, उत्पन्न काढता येईल आणि चांगल्या क्वालिटीचा माल बाजारपेठेमध्ये पोट पोचवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील असतो. खरं तर त्याच विषयीचा आज अ, संबंधी व्हिडिओ असणार आहे, कारण की जी काही आपण अ, स्लरी पाहणार आहोत ती अतिशय महत्त्वाची आहे आणि वेगवेगळ्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करत असतो. आणि आज आपल्या बाग अ, शेतामध्ये डाळिंब असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, ड्रॅगन फ्रूट असेल आणि पेरू असेल, या सर्व पिकामध्ये आपल्याला जर चांगल्या पद्धतीच्या स्लऱ्यांचा वापर जर केला तर निश्चितपणे आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल आणि चांगल्या पद्धतीचं अ, शेती पिकवता येईल. आणि शेती जास्त जर टिकवायची असेल तर आपल्याला अ, रासायनिक खताबरोबर आता अ, जैविक खतांचासुद्धा वापर करावा लागणार आहे आणि माल चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आता हा आपला संत्र्याचा बाग आहे आणि साधारणतः आपला जे काही आंबी बार होता तो आपला तुटून गेलेला आहे, परंतु आता हा जो काही मृग बार आहे ह्या मृग बारवरती आपल्याला काम करायचं आहे. आणि संत्र्यामध्ये तुटी पडणे हा खूप मोठा विषय असतो. आता तुटी पडणे म्हणजे कसा पडतो त्याचा आपण काय दाखवतोय तुम्हाला या ठिपा या ठिकाणी पाहू शकतो. असं छोटंच फळ पिकत असतं, म्हणजे याला काय पडते, आपलं अन्नद्रव्यांची कमतरता पडते. मग ही अन्नद्रव्यांची कमतरता पड न पडण्यासाठी आपल्याला अगदी अ, छोट्या साईजमध्ये, म्हणजे आता हे जे काय अ, मृ- मृगबहाराचं फळ आहे हे छोटं आहे, असं अगदी पन्नास शंभर ग्रॅमचं, यापासूनच आपण तयारी केली तर निश्चितपणे ही जी काही तुटी पडणार आहे ही तुटी पडणार नाही आणि चांगल्या पद्धतीचं फळ आपलं पुढच्या बागाचं तयार होऊ शकतंय. म्हणून त्या दृष्टीने आपल्याला आपला स्लरीविषयीची आज माहिती घ्यायची आहे. आणि आज आपण अनेक प्रकार प्रकारचे सध्या स्लरी असतात, त्याच्यामध्ये मग सरकीची असेल, अ, स शेंगदाणा पेंडीची असेल किंवा इतर अनेक स्लरी असतात, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीने कमी खर्चिक आणि अधिक उत्पन्न देणारी स्लरी तयार करणं गरजेचं आहे. आणि त्याच्या दृष्टीने आपला सरकी पेंडीची स्लरी ही खूप महत्त्वाची ठरत असते आणि ती आपण कशी तयार केली या संबंधीचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आपले हे जे काही हे ड्रम आहेत दोनशे लिटरचे, याच्यामध्ये आपण ही स्लरी तयार केलेली आहे. आणि याच्यामध्ये पाहिलं तर अशा पद्धतीने आता तीन चार दिवस झाले ही पूर्णपणे आपली स्लरी तयार झाली आहे. काल याच्यातला एक भाग आपण सोडलेला आहे आणि आपण जर काठीने ढवळून पाहिलं तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते बदल पाहायला भेटतात. म्हणजे पूर्णपणे ही पाण्याशी एकरूप झालेली आहे आणि असं ढवळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे बदल पाहायला भेटतात. आता दुसऱ्या बी ड्रमामध्ये पाहिलं तर आपल्याला इथं पण पाहायला भेटतंय की या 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 ड्रमामध्ये सुद्धा आपण ती स्लरी सोडलेली आहे आणि दिवसातून आपण साधारणतः याला तीन ते चार वेळेस हलवत असतो असं काठीच्या साहाय्याने, का जेणेकरून ती जीव एक जीव होईल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ती स्लरी बागेमध्ये प पुरवता येईल आणि बागेला चांगलं उत्पन्न भेटेल. आता स्लरी सोडत असताना साधारणतः आपल्याला काय करायचं तर क काय काय गोष्टींची गरज असते हे पाहणं गरजेचं आहे. तर स्लरी सोडत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे असे ड्रम लागतात साधारणतः दोनशे लिटरचे. मग ह्या दोनशे लिटरला काय करायचं आपल्याला, तर दोनशे लिटर ड्रममध्ये घेत असताना त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला एका ड्रमामध्ये पन्नास ते सॉरी प पंधरा ते वीस किलो सरकी पेंड आवश्यक असते. त्याच्यानंतर दोन किलो गूळ असतो, जो काळा गूळ आहे तो. त्याच्यानंतर साधारणतः दोनशे लिटर पाणी आवश्यक असते. आणि त्याच्यानंतर जे काय बॅक्टेरिया तयार होण्यासाठी आपण वापरतो म्हणजे के पोटॅश, म्हणजे पोटॅश मो मोबिलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजे ह्या जर बॅक्टेरियांचा आपण जर वापर केला तर निश्चितपणे आपली स्लरी आणखी जोमदार होत असते. आणि ही स्लरी टाकल्यानंतर साधारणतः आपल्याला चार ते पाच दिवस ठेवावं लागते आणि दिवसातून कमीत कमी तीन ते चार वेळा तिला ढवळावे लागते, म्हणजे जेणेकरून ज्या बॅक्टेरियाचा काउंट वाढेल आणि स्लरीची आणखी ताकद वाढेल. आणि ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी घडतील त्यावेळेस मात्र आपल्याला त्या ड्रिपच्या साहाय्याने आपण त्या पिकाला सोडत असतो. आता ही स्लरी कोणत्या पिकामध्ये उपयोगी होऊ शकते? तुमचा पेरू असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने काम करत असते आणि अधिकचं उत्पन्न देत असते. मग ह्या स्लरीचं नेमकं काम काय, तर मालाला चकाकी आणणे, माल फुगवणे, मागा मालामध्ये क्वालिटी निर्माण करण्याचं काम ही स्लरी करत असते. आणि ही स्लरी सोडल्यानंतर निश्चितपणे आपल्याला त्याचा फरक जाणवत असतो आणि त्याचा जर फायदा आपण आपल्या पिकामध्ये करून घेतला तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या स्लरीच्या माध्यमातून होत असतं. आणि ही स्लरी करत असताना शेतकऱ्यांनी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने स्लरी जर केली आणि ती जर ड्रिपच्या साहाय्याने आपण सोडली तर निश्चितपणे त्याचा फायदा होत असतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ड्रिपच्या साहाय्याने नेमकी झाडापर्यंत पोहोचते का, त्याचा नेमका फायदा होतोय का? कारण का आता ह्या चार ड्रममध्ये आपण साधारणतः स्लरी बनवली होती. आपण काल याच्यामधली जे जे काय पहिला पहिला वरती जे काही थर आला होता चांगल्या पद्धतीचा ते साधारणतः व्यवस्थित हे करून गाळून आपण पिकामध्ये सोडलेले आहे आणि त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होणार. आता पिकामध्ये सोडल्यानंतर आपल्या जमिनीवरती सुद्धा तिचा काही अंश दिसतोय. आता या ठिकाणी आपण सोडलेले आहे, या ठिकाणी जर पाहिलं तर त्याचं जे काही आहे या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी दिसतंय त्याचं, म्हणजे ह्या ड्रिपच्या ड्रिपच्या मधून एवढ्या भागामध्ये पूर्ण स्लरीचं पाणी आपल्याला पडलेलं दिसतंय आणि हेच नंतरच्या काळात जमिनीमध्ये शोषलं जाऊन त्याच्या माध्यमातून ह्या पिकाला आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजन केलं आणि योग्य पद्धतीने जर स्लरी केली तर निश्चितपणे याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला या स्लरीच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून बऱ्याच शेतकरी डाळिंब पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या सरकी पेंडीच्या स्लरीचा वापर होत असतो. त्याच्याचबरोबर पेरूमध्ये असेल, संत्र्यामध्ये असेल, मोसंबीमध्ये असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, या वेगवेगळ्या पिकामध्ये जर आपण या स्लरीचा वापर केला तर निश्चितपणे खूप चांगला फायदा होईल आणि त्यातून खूप चांगलं उत्पन्न भेटू शकेल. कारण की स्लरी ही खूप महत्त्वाची आहे आणि येत्या काळामध्ये आपण ह्या आता साधारणतः बाग हार्वेस्टिंगला परत तीन चार महिन्याचा कालावधी असेल आपल्याकडे आणि या तीन चार कालावधीमध्ये दर महिन्याला एक ॲप्लिकेशन देणार आहोत आणि अशा चार महिन्यामध्ये चार वेळा ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपला संपूर्ण माल किती चांगल्या पद्धतीने फुगतोय, चांगल्या पद्धतीने उत्पन्न देतोय याकडे लक्ष देणार आहोत आणि याचे पुन्हा अपडेट आपण आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ऑर्गॅनिकमध्ये जर आपण काम केलं तर आपल्याला अगदी कमी खर्चामध्ये जास्त फायदा आपल्याला होत असतो आणि तोच फायदा आपल्याला घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून स ही सरकीची जी काही स्लरी आहे ती करत असताना योग्य घटकांचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग सर्वात सुरुवातीला आपल्याला दोनशे लिटर पा च लिटर ड्रम लागतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पंधरा ते वीस किलो सरकी पेंड लागते, दोन किलो गूळ लागतो व त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बॅक्टेरिया टाकायचे असेल तर साधारणतः त्या हिशोबाने शंभर मिली दोनशे मिली बॅक्टेरिया टाकायचे असतात आणि पाणी, अशा ह्या सगळ्या गोष्टींचं मिश्रण केल्यानंतर चार पाच दिवस आपल्याला ते तसंच भिजत ठेवायचे आणि दिवसातून किमान तीन ते चार वेळा ढवळून घेऊन आपल्याला ते एकजीव करायचे आणि चार पाच दिवसानंतर साधारणतः ते सेट झाल्यानंतर आपल्या पिकाला सोडणं गरजेचं असतं आणि त्याच्या माध्यमातून मात्र आपल्याला निश्चितपणे आपल्या शेतीमध्ये जी काही फळबाग आहे त्या फळबाग फळबागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फरक आणि खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला झालेलं दिसेल आणि त्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपण घेऊ शकतोय. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला त्या स्लरीचा फायदा होऊ शकतो आणि आपलं फळपीक अतिशय जोमाने येऊ शकते.